जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा येथे दिव्यांग सक्षमीकरण योजनेंतर्गत स्वावलंबी होण्यासाठी शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा, असे प्रतिपादन गटविकास अधिकारी जे टी सुर्यवंशी यांनी केले. दिव्यांग व्यक्ती या समाजाचा एक भाग आहेत, त्यांनाही ताठ मानेने जगण्याचा अधिकार आहे. याच भावनेतून महाराष्ट्र शासनाने दिव्यांग सक्षमीकरण योजना आणली आहे, याचा लाभ घ्यावा असे आवाहन पंचायत समितीचे गटविकास अधिकार जे टी सुर्यवंशी यांनी सुरगाणा येथे जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय नाशिक व एलिम्को संचलित एस आर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने एडिप योजनेंतर्गत आयोजित अस्थिव्यंग कृत्रिम हातपाय व कॅलिपर्स साहित्य वितरण शिबिराप्रसंगी आवाहन केले. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकार आशिमा मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन केले. या प्रसंगी गटविकास अधिकार जे टी सुर्यवंशी, सहाय्यक गटविकास अधिकार अण्णा गोपाळ, विस्तार अधिकारी रामचंद्र झिरवाळ, माधव गावित, कृषी अधिकारी अशोक गावित, विजय वाघेरे, दिलीप पाटील, शिक्षक संघटनेचे रतन चौधरी आदी उपस्थित होते. यावेळी त्यांनी सांगितले की, एखादा व्यक्ती जन्मताच अपंग असते किंवा काही व्यक्तींना काही काळानंतर अपघातात अडचणीमुळे अपंगत्व येते, परंतु हे काहीच त्याच्या हातात नसते. अशा दिव्यांग व्यक्ती या समाजाच्या अविभाज्य घटक आहेत. दिव्यांग व्यक्तींना त्यांचे जीवन सोप्या पद्धतीने जगता यावे, त्यांना दैनंदिन जीवनात कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागू नये, यासाठी महाराष्ट्र सरकारने ही योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे अपंग व्यक्ती स्वावलंबी बनतील. अपंग व्यक्तींना त्यांचे दैनंदिन जीवन जगताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. आर्थिक आणि शारीरिक या दोन्ही अडचणींना सामोरे जावे लागते. त्यांना अपंगत्वामुळे परावलंबी राहावे लागते. त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी हा उपक्रम स्तुत्य असा आहे. या शिबिरात चौऱ्याऐंशी पात्र लाभार्थी दिव्यांग व्यक्तींनी लाभ घेतला. यामध्ये चाळीस दिव्यांग लाभार्थींना हात, पाय, कॅलिपर्स, स्पिलंट या अवयवांचे वाटप करण्यात आले. शिबिरात एलिम्को तज्ज्ञांनी अस्थिव्यंग दिव्यांगांना कृत्रिम हातपायांसाठी मोजमाप घेऊन जागेवरच तयार करून कृत्रिम अवयव वितरित करण्यात आले. शिबिरात उंबरविहीर, वांगण, जाहुले, हरणटेकडी, मैसमाळ, चिकाडी, मांधा, देवलदरी, करंजूळ, पळसन आदी भागातील दिव्यांग बांधव शिबिरात सहभागी झाले होते. एलिम्को संस्था एस आर ट्रस्ट मुंबईचे K P Parmar, Subhendra Thakur, doctor Raj Sharma, Monu Sharma, Ranak Sharma यांनी शिबिर यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
संजय सतराम वाडेकर, मुक्काम कुकुडणे, पोस्ट सुरगाणा, जिल्हा नाशिक. सुरगाणा पंचायत समिती येथे शिबिर आहे, तेथे मला पाय मिळाला आहे.
खूप आभारी आहे. धन्यवाद.
आज दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती सुरगाणा, जिल्हा नाशिक येथे अल्मिको संस्था यांच्यामार्फत अस्थिव्यंग लाभार्थ्यांसाठी एक विशेष शिबिराचं आयोजन केलं होतं. तर आमच्या तालुक्यामध्ये सुरगाणा तालुक्यात एकूण चौऱ्याऐंशी लाभार्थ्यांनी याचा लाभ घेतलेला आहे. चौऱ्याऐंशी लाभार्थी जे पात्र होते त्याची तपासणी झालेली आहे आणि जे त्यांच्या पात्रतेनुसार त्यांना कृत्रिम पाय द्यायचा की हात द्यायचा की नुसता पंजा द्यायचा की बूट द्यायचा किंवा सायकल द्या द्यायची या संदर्भात डॉक्टरांकडनं पूर्णपणे तपासणी झालेली आहे. आणि त्याच दिवशी जे अल्मिको संस्था आहे यांची जे टेक्निकल टीम आहे आणि डॉक्टर आहे यांनी त्याच दिवशी त्यांचं साहित्य वाटप केलेलं आहे. आणि समोर आपल्या लाभार्थी दिसतो आहे की ज्याला उभं पण राहता येत नव्हतं, परंतु आता थोडी अडचण आहेच त्यांना, परंतु आता त्यांची जर सवय झाली तर नक्कीच एक घरी बसलेल्या व्यक्तीला काहीतरी बाहेर फिरून आपलं जग बघता येईल. आणि याचा नक्कीच पंचायत समिती सुरगाण्याच्या वतीने जे आयोजन करण्यात आलं होतं आणि यामध्ये जिल्हा परिषद नाशिक आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय मित्तल मॅडम, आमचे गटविकास अधिकारी माननीय सूर्यवंशी साहेब, आमचे ग्रामपंचायतीचे विस्तार अधिकारी, कक्ष अधिकारी, नंतर संबंधित खात्याचे सर्व लोक यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल पंचायत समितीतर्फे मी जे गुजरातची आमची अल्मिको संस्था आहे यांचे आभार मानतो आणि वेळोवेळी असेच कार्यक्रम आयोज अरेंज करावे अशी मी त्यांना आज पंचायत समितीच्या वतीने विनंती करतो.